नमस्कार मित्रा, अ, तुझं नाव आणि पूर्ण पत्ता सांग की.
नमस्कार, माझं नाव तुषार प्रमोद मोरे, राहणार गोडोली, सातारा.
बर, आता मला दादा तू सांग, आपला हा किती वर्षापूर्वीचा गोठा आहे?
हा गोठा दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवचा आहे. म्हणजे माझ्या व- आमचा वडले वडिलांपासूनच चालू आहे, पण मी आता या क्षेत्रात जवळजवळ एक पंधरा वर्ष झालं आहे, पंधरा वीस वर्ष झाले.
हां, एक पंधरा वीस वर्ष झालं तू करतोय.
हो हो, वडील करत होते आधी.
त्याच्या अगोदरपासून वडील करतात का? हां
आता मी जास्त लक्ष देतो. वडील आपलं असते, करू लागतात मला, पण सगळं मीच बघतो आता.
हां, सगळं तूच बघतोय.
हो.
होय का? मग अ, त्यावेळेस अ, गोठा हा बांधलेला आहे, बरोबर ना?
हां, त्यावेळेस बांधलेलं आहे. त्यावेळेस जरा जुनंच होतं, आता जरा वाढवलं इकडं तिकडं.
हां हां, म्हणजे आता हे नवीन वरी फक्त पत्र टाकलेत.
हां, वर पत्र्याला पाणी टाकलं होतं नवीन.
हां हां
हे परत गोठा आपला हलवायचे, त्यामुळं लय खर्च काय केला नाही.
हां हां, म्हणजे फक्त पत्र वरी का टाकल्यात तर आपल्याला
हां, फक्त वरचे खराब झालेले म्हणून फक्त वरती टाकले. एक चार पाच वर्षानं दुसरा गोठा आमचा तर मला नवीन झाला की सांगेल.
म्हणजे नवीन आपल्याला गोट्याचं काम चांगलं करायचं आहे.
हां, करायचं करायचं नवीन गोठा.
बरं बरं, आता आपल्या गोट्यामध्ये अं, अं, किती म्हशी आहेत टोटल?
टोटल आत्ता तेरा म्हशी, म्हणजे मोठ्या दहा म्हशी आहेत आणि दोन तीन रेडकं, तेरा आहेत सगळे धरून.
होय का?
हां,
बरं बरं, आता मला तू सांग, ज्या वेळेस आपण अं, पहिल्यांदा ह्यांनी गोटा टाकलेला, हे चालू केला होता व्यवसाय, त्यावेळेस ह्या शेडला किती खर्च आला होता?
त्यावेळेस एवढी महागाई नव्हती, पण तरी एक साठ साठ सत्तर हजार रुपये तरी आलाच असेल, कारण सगळं लोखंडमध्येच केलं ना.
होय ना?
हां.
बरं बरं बरं, ठीक आहे. आता आपल्या म्हशी टोटली सगळ्या इथं तू बांधतोय, बरोबर ना?
हो, मी आता बाहेर पाण्यासाठी त्यांना काढतोय बाहेर.
हां हां, सगळ्या तेराचे तेरा इथं बसतात, बरोबर ना?
हो, सगळ्यात इथं सहा सात बसतात, तिथं चार बसतात. जरा गोट्याचं काम जरा करायचं मला.
हां, म्हणजे गोट्याचं काम करायचंय म्हणून आपलं वरी फक्त पत्र बदलल्यात.
पत्रा बांधायला वरचा आता हे खाली ते कॉबऱ्याचं काम आहे, बावन करून घेणार आहे आता थोड्या दिवसात, एक पंधरा वीस दिवसात.
होय का? आता हे काय करायला लागलाय तू?
हे आता बाहेर पाहण्यासाठी मी जरा बाहेर त्यांना पंधरा मिनिटं बांधतो, जरा तापल्या म्हणजे पाणी बिणी पेते.
बरं बरं,
हे आपल्या त्यांची दोन बाहेर असतात काढण्याच्या.
होय का?
हा, बघू शकता, दोन म्हशी इथं बाहेर बांधलेल्या आहेत, अजून दोन राहिलेत बाहेर काढायला.
अजून दोन आतमध्ये आहेत का?
हा,
बरं बरं,
हे आपली घरची म्हशी आहे.
घरचेच आहे का?
हा, आपल्या इथंच ज्याला आपल्याला वाटत.
होय का? आता मला तू सांग, आता ही स्टार्ट आपण पहिल्यापासून कसं केली होती म्हणजे त्यांनी वडिलांनी?
वडिलांचं कसं शेतीची पण बैल होती, मग ती हे बघत बघत आपलं दूध व्यवसाय, चार थोड्या म्हशी होत्या तेव्हा, एवढ्याच नव्हत्या, एक चार पाच म्हशी होत्या, ती बघत बघत शेती करत होती.
हां हां हां. होय.
हां, आता शेतीलाही नाही आपल्याला दहा गुंठ्याच आहे फक्त, पण सगळं विकत आहे तरी पण मी सगळं ह्याच्यात हँडल करतो.
अं, शेती किती आहे? दहा गुंठे. होय का?
हो, सगळं म्हणजे एक ए टू झेड सगळं विकत आहे त्यांना, घरचं एक चिपाड पण नाही काय ते.
म्हशीच्या जीवावर सगळं हँडल. होय.
हो,
आणि जे सगळं जे मॅनेज करतोय ह्यांचं ते सगळं पण म्हशीच्या जीवावर, दुधाच्या पैशावर.
सगळं मीच बघतो. हो, सगळं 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 माझं घर ह्याच्यावर जीवावर चालतं.
होय का?
हो,
आता मला तू सांग, टोटली आपल्याकडे किती म्हशी म्हणलास?
आता मोठ्या म्हशी दहा आणि रेडकं दोन तीन आहेत, तीन म्हणजे तेरा टोटल आहेत सगळे.
मो होय. आता मोठ्या म्हशी कुठं आहेत यातल्या?
यात सगळ्या म्हणजे ह्या दुधाचेच आहे. आता इथे रेड ब्रेक सोडतो, एक रेड सोडलं ना सगळ्या दुधाच्या आहेत म्हशी.
होय का? हां, बरं. आता मला तू सांग, ही कोणत्या जातीची म्हस आहे?
ही क्रॉस दुगलमध्ये मुरामध्ये मुराचे आहे ना. हे या गप गप.
हां हां हां. हे नवीन माणूस दिसतंय म्हणून तशी करते.
हा, त्यामुळे ते गप या.
होय. ही कोणत्या जातीची म्हस आहे?
ही दुगल मुराची क्रॉस आहे, म्हणजे मुराची दुगलमध्ये जरा क्रॉसमध्ये आहे, क्रॉसमध्ये.
हां. होय का?
हां,
बरं. आता ही दोन टायमाला किती दूध देते?
ही पहिला रू आपल्याकडं साडेचार साडेचार चालली, म्हणजे आता पार्टी झाली ती, पहिला आपण घेतली, पहिला रूप घेतलेली तिला.
साडेचार साडेचार. हां. होय का?
हां, साडेचार साडेचार चालली आहे.
होय. बरं बरं. हे काय जवळ जरा येऊ देत नाही असं ते.
ते तिकडे एक मुराचे, ती एक तिकडे मुराची.
ती कोणती आहे? ही कोणत्या जातीची म्हस आहे?
ही गावरान आहे आपली.
ही गावरान आहे का?
हां,
होय.
ही गावरान आहे.
ही का दोन टायमाला काय देते दूध?
ही तीन तीन लिटर देते. हो हो, तीन तीन लिटर देते.
तीन तीन लिटर देते का? म्हणजे दिवसभराचं सहा लिटर देते.
आत्ता सहा लिटर झालं तिथे, म्हणजे गेली तेव्हा देत होती चार लिटर, आता येऊन तिला चार पाच महिने झाले.
होय का?
हां,
आता ही म्हस जरा चांगली दिसते. ही कोणत्या जातीची आहे?
ही मुराची म्हस आहे बघा.
ही मुर्रा आहे का?
हां,
होय.
ही मुराची आहे आणि हिला दूध पण चांगलं आहे, म्हणजे यायला यायला सात सात लिटर चालली, चौदा लिटर. हां, चौदा एका टायमिंगला सात लिटर देते, सात लिटर.
यायल्यानंतर किती देते एका टायमिंगला? एका टायमिंगला सात लिटर. होय का?
हां, मुरा आहे.
मुर्रा आहे.
म्हणजे आता हिला पण चार पाच महिने झाले ते, पण आता चार चार लिटरवर आहे.
हां. म्हणजे चार चार लिटर आता देते.
हो देत.
हे येलेले किती, चार महिने झाले का?
हो, चार महिने झाले. आता कसं उन्हाळा असल्यामुळे थोडं दूध कमी झालं, नाहीतर वाडं बिड होतं तेव्हा सहा सात लिटरवर चालत होती.
होय का? होय का?
हां,
आता ही पलीकडली पहिल्यावर आहे का?
ही पहिल्यावर रीड आहे. हां, तिला साडेतीन साडेतीन लिटर दूध आहे. ते बी दुधामध्ये आत्ताच गेलेली, म्हणजे पहिलंच झालंय ते.
ए- एक येत झाले का हिचं? म्हणजे पहिले येत झाले.
हां, म्हणजे पहिलं झालं आत्ता गेलेली, अजून काय परत कळली, म्हणजे चार पाच महिने झाले ते.
होय. हम्म, हम्म. होय का?
हम्म.
ही किती देते दूध?
तिला सात लिटर दूध आहे आत्ता, म्हणजे साडेतीन साडेतीन लिटर दूध आहे.
होय. म्हणजे असं, अं, सकाळ संध्याकाळ साडेतीन साडेतीन देते.
हो, साडेतीन साडेतीन.
सात लिटर देते का?
हे साडेबीट बघू शकता तुम्ही.
हम्म.
फ्री.
एकदम घट्ट घासाची म्हस रेडी आहे. एकदा टॉपचा रेडका पडतो त्याला तुम्हाला जरी आला इकडे तर तुम्हाला दाखवीन. लय टॉपची वस्तू येईल.
होय का? होय, अरे चांगली गोष्ट आहे.
हो.
म्हणजे घरी पण तयार करायला लागलाय चांगली तर.
हो, आता आपण घरची रेडका आता आपल्याकडे चार, त्यातली चार रेडका घरचीच आहेत.
होय का?
हो.
म्हणजे अं, पहिले पण येत झाले नाही तर असे आहेत का?
हा, घरी आपल्या इथंच जन्मलेले आहेत.
होय ना?
हा, त्यात ते आता चार रेडका आहेत, ती घरी जन्मलेलीच आहेत.
बरं बरं,
ती एक बघा गाभण म्हस आहे.
चला. आता ही जी म्हस म्हणतोस ही घरीच तयार केलेली आहे का?
हो, ही घरीच तयार केलेली म्हस आहे.
हां हां,
आपल्याकडं तीन येतं झाले आहेत तिची, आता चौथ्यांदा गाभण आहे.
होय का?
हा, तीन येतं झाले आहेत, आता चौथ्यांदा गाभण आहे.
तीन येत झालेले आहेत. आता गाभण आहे. येल्यानंतर ही किती देते दूध?
ही सहा लिटर चालते यायला एक टाइमला सहा लिटर मिळत चालते.
एक टायमिंगला सहा लिटर देते का? कोणत्या जातीचे?
ही माझी मुराचीच आहे, पण क्रॉस आहे जरा.
क्रॉस आहे मुरा.
मुरा क्रॉस आहे.
होय का? बरं, आता बाहेर म्हशी आणल्या त्या, आता ह्यांना तू पाणी ठेवणार आहे का प्यायला?
हा, पाणी आता प्यायचे ते. आता मी बाहेर काढले की एक एक दोन दोन आणतो ना मी.
हा,
हे पाणी प्यायला सोडले त्यांना.
होय का?
हा, पाणी पाजून आत.
आता पाणी पाजून अं, अंगावर पाणी मारतोय का?
हा, दोन पाणी धुयाचे आणि आत बांधायचे आता नेऊन.
होय का?
हा.
मग आता सगळ्या मशीनला असं करून आतमध्ये परत बांधणार.
हा, सगळ्या मशीनला आता पाणी आणून पाणी पाजून आत न्यायचं.
होय, आणि परत अंगावर पण पाणी मारतोय का?
हो, पाणी लागतं आपल्या त्यांना जास्त.
उन्हामुळं करतोय नाही?
हो, ऊन आता जास्त वाढलं ना, त्यामुळे म्हणजे रोजच्या रोज आंघोळ असते त्यांना, पण आता ऊन वाढलं त्यामुळे जास्त पाणी जर लागतं त्यांना.
हां हां, होय.
हा,
ही कोणत्या जातीची म्हशी आहे?
ही म्हणजे क्रॉसच आहे, गुगलमध्ये आहे.
हां, दुगलमध्ये क्रॉस.
हा, गुगल क्रॉस आहे.
होय का?
हा, म्हणजे रीड आहे, अजून रीड आहे ही.
हिचे पहिली झाले का नाही? हां, नाही ना?
अजून काय फायदे वेळी नाही. नाही फायदा नाही.
बर.
एक मिनिट आहे, आत गेलो.
आता बरं का मित्रा, ही अलीकडली ही कोणत्या जातीची म्हस आहे?
हा, ही मुरात मधलीच आहे.
मुरा आहे का?
हा,
होय
मुरा आहे, अं, दुधावर पण आहे, चार महिन्याची गाभण आहे.
होय. ती किती, ही किती देते दूध?
हा, ही सात सात लिटर देते, चौदा लिटर चालते.
एका टायमिंगला किती देते दूध?
हो, सात लिटर देते.
सात लिटर देते का?
हो, चौदा लिटर देते मग.
म्हणजे दोन टायमाचं चौदा लिटर देते.
एक रेडकाचं सट ठेवून देते एवढं दूध.
होय का?
हो, एक सट ठेवून सात लिटर दूध देते मग ती.
एक रॅडकाचं काय म्हणतोय, चांगली आहे की रे.
हो, ती म्हस लय मोठी आहे.
होय,
ती जरा खराब झाली पण अं, याला झाल्यावर लय मस्त जोरात आहे.
नाही मोठे आहे म्हशी.
मस्त मोठी म्हस आहे. आता दुधावर आहे.
दुधावर आहे ना?
हा, म्हणजे गाभण आहे पण दूध देते अजून दोन टाइम.
होय, गाभण आहे तरी दूध देते हा?
हो, आपल्या म्हशी सहा महिने दूध देतात, गाभण राहिले तर.
चांगलं देते. होय, चांगलं आहे की रे.
हो.
कारण कसं सवय लावली मी तशी त्यांना पहिल्यापासून.
सवयीत लावल्या.
हा, गाभण राहिल्या तरी सहा महिने दूध काढतो मी त्यांचं.
होय.
हा,
बरं, आणि ती पलीकडली कोणती?
ती दुगलची रीड आहे, क्रॉसमध्ये दुगलची रीड आहे तिची.
दुगल आहे का? तिचं येत झालंय का?
तिचं झालं की दोन येत झाले, आता गाभण आहेत नऊ महिने.
होय.
हा,
बरं बरं. ती किती देते दूध?
ती आपली पाच पाच लिटर देते. हा, पाच लिटर देते आपली.
पाच लिटर देते का ती पलीकडली?
ती मापाला बारीक आहे पण पाच पाच लिटर देते दूध.
हां, पाच पाच लिटर देते सकाळ संध्याकाळ.
हो, गेल्या
गेल्यानंतर दहा लिटर देते.
दहा लिटर दूध आहे गेल्या.
होय का? बरं बरं.
ये गौरी ये. हो हो
हो
हो हो.
दररोज साफ स्वच्छता ही अशीच.
हो, रोजच. <laughs> त्यामुळे तर गोट्यात वास येत नाही बघा.
हा, चांगला आहे. आता मित्रा मला तू सांग, ह्यांना अं, चारा काय टाकतोय?
आत्ता चारा म्हणजे माझा आत्ता वाडं आलं की घेतो, आता आत्ता कडब्यावर चालू आहे.
हा, कडबा टाकतोय का?
हा, म्हणजे कडब्यावर आत्ता चालू आहे.
हां
सीझनला वाडं कडबा मिक्स असतो.
हां.
पण आत्ता ज्या चा पावसाळ्यात माझ्या म्हशी चरायला जातात वरती डोंगराकडे. हो, चरायला जातात.
डोंगराकडे चरायला का? हे आपलं हिरवं आपलं ताजं.
हा, पाच सहा महिने दिवाळीपर्यंत चरायला जातात.
हा
मग एकदा वाडं चालू झालं की परत जागेवर असतात.
हां. होय का?
हा,
बर. आता मला सांग, ह्यांना काय खुराक वगैरे काय देतोय?
खुराक माझं तीन प्रकारचं असतं.
हम्म.
अं, गोळी पेंड, सरकी, भुसा, पीठ, एवढ्या प्रकारचा असतो खुराक.
होय. किती टायमिंग देतोस?
दोनच टाइम असतो खुराक. दोन टाइम असतो.
दोन टायमिंगला का?
एका म्हशीला साधारण चार किलो तीन किलो जास्तच असतो.
होय का? बरं. आता मला तू सांग की आपल्या टोटल ज्या अं, म्हशी आहेत त्यांचं टोटली दूध किती निघतं?
टोटली दूध दोन्ही टायमिंगचं मिळून एक साठ लिटर दूध जातं माझं रोज.
साठ लिटर.
हो.
आता मग तू सांग की आपल्या डेअरीला घालतोस का रतिबान?
नाही, माझं सगळं दूध रतिबाला असतं इथं वरतीच.
रतिबान असतं का?
रतिबाला सगळं
आणि अं, कसं लिटर उप- अं, कसं लिटरने देतोय त्यांना लोकांना?
दूध आत्ता माझं सत्तर रुपये लिटर नसतं.
सत्तर रुपये लिटरनं.
हो, माझं स- रोजचं म्हणजे महिन्याचं कलेक्शन माझं एक लाख एक दहापर्यंत जातं.
होय का? एक महिन्याचं?
हो.
होय. आणि त्यातनं आपला खर्च काढून?
मशीनचा सगळा खर्च एक चाळीस हजार रुपये जातात.
होय का?
हा, खुराक आणि वैरण धरून
म्हणजे होय, चाळीस एक हजार रुपये जातात एक लाखातले
जातात सगळे. हा, त्यांचा मेंटेनन्स इथे सगळं धरून चाळीस हजार जातात. मला साठ सत्तर हजार रुपये राहतात मला.
महिन्याला.
हो.
होय का? बरं बरं. चांगली गोष्ट आहे मित्रा. असंच करत राहा आणि अशीच प्रगती कर अजून.
होय.
आणि मला तू सांग, आता भविष्यात तू अजून काय करणार? आता वाढवणार आहेस का कसं?
आता कसं झालंय, माझा इथं गोठा आहे तो मी एवढंच ठेवणार. परत मी गोठा हलवला की मग वाढतील, म्हणजे गाया पण होतील, म्हशी पण, दोन्हींचा बी होईल.
होय का?
हम्म.
बरं. अं, लग्न झालंय तुझं?
हो, दोन हजार पंधरा साली झाले लग्न माझं.
होय का? की
मला दोन मुलं आहेत.
लग्न झालंय. होय का?
हम्म.
बरं बरं. आता मला तू सांग, अं, इथं गोट्यामध्ये राबतो कोण कोण?
राबतं म्हणजे मी, वडील आणि आई, ती हां तिघं जण असतो आम्ही.
हं. आहे.
म्हणजे वडील असतात दारा काढायला,
हां.
आजोबा बी असते ती.
पण आम्ही तिघं जण मिळून करतो सगळं.
होय ना?
हां, म्हणजे सगळं मीच बघतो.
हां
त्याच्यावर असतं सगळं.
आई आणि वडील फक्त गोठा आणि धारा बिरा काढू लागतात मला एवढंच.
हां हां. बरं. आता बरं मित्र, आता मला तू सांग की आता अं, तू अं, हा व्यवसाय करतोय तेव्हापासून की बाबा प्रगती काय झाली तुझ्यात, तू काय घेतलंय, काय केलंय?
प्रगती माझी भरपूर झालेली आहे, कारण की मी आता घर होतं ते वरती एक मजला चढवलं आहे.
हां.
म्हणजे बरीच प्रगती झाली माझी.
होय का?
हां.
आणि वडील जसं करतात हा व्यवसाय तेव्हापासून मला वाटतं तुझं लग्न वगैरे सगळं ह्याच्यावरच.
हो, सगळं ह्याच्यावर झालं माझं.
होय ना?
लपवून काय नाही, तसलं काय नाही, सगळं आहे ह्याच्यावर.
होय का?
हो,
आणि घर खर्च सगळं ह्याच्यावरच, ह्या व्यवसायावर.
सगळं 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 हा ह्याच्यावर. हो.
चांगली गोष्ट आहे. आता मला तू सांग.
आणि मी महत्वाचं कधी कुठल्या गोष्टी लाजलो नाही.
होय ना?
हा, लाजायचं नाही कधी. लाजलं की मग तुमचं गेलं कामात.
बरोबर. नाहीतर
मी हाही सगळं हाही करून दाखवून सगळं केलेलं आहे.
होय का?
लग्न बिग्न माझं ही बघूनच झालेलं आहे सगळं.
होय.
हम्म.
चांगली गोष्ट आहे. म्हणजे अं, मुलगी बघायला गेलं की मग सांगणार आमच्याकडे एवढे बंगले आहेत, एवढी जमीन आहे, आणि तसलं नाही.
हा, तसलं काय नाही. आमचं काय जी रिस्ती आहे ना ती सगळं दाखवलं.
जमीन बी नाही, डबल काय नाही सांगितले.
हो.
बर.
याच्यावर.
आता मला तू सांग, ह्यांना अं, आजार वगैरे आणि लसचं कसं काय?
ह्यांना आजार म्हणजे महत्वाचं, मशीनला आजार कमी असतो.
बर.
ह्यांना लसीकरण फक्त लाळीचं करायला लागतं, आता बाकी काय ह्यांना करायला लागत नाही.
हां
गायांना जास्त आजार असतो, म्हशी रपणटप म्हणजे कठीण असतात, ह्यांना लय आजार पडत नाही त्या.
हां.
कधी वातावरण आपलं चेंज झालं तर ताप किरकोळ असं येतो यांना, नाहीतर नाही काय होत शक्यतो.
होय का?
शक्यतो आजार कमीच असतो यांना.
हां, तरी लस वगैरे काय देत असतील ना काय?
लसीकरण एकदाच असतं त्यांना, दिवाळीचं झालं म्हणजे थंडीच्या टायमिंगला लाळीचं तेवढंच.
होय का?
हम्म. नाहीतर बाकीचं आपलं कॅल्शियम आणि ही खाणं त्यांना ठेवायचं.
बाकी नाही काय? होय ना?
रिकॅल कॅल्शियम आम्ही घालतो, ती चांगला आहे सगळ्यात. रिकॅलची म्हणजे आत्ता रिकॅलचा रिझल्ट कुठल्याच कॅल्शियमला नाही.
हां.
रिकॅल घालायचा, रिझल्ट बघायचा.
बर.
कंटिन्यू रिकॅल एक गेलेल्या म्हशीला जर तुम्ही आठ दिवस घातलं तर तुम्हाला रिझल्ट दिसतोच.
होय ना?
हम्म.
बरं बरं, ठीक आहे. आता मित्रा, तुझी अशीच प्रगती व्हावी बरं का, आणि तुझं शेड्यूल पण चांगला आहे आणि विचार बी चांगला आहेत. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.